पूर्ण फलांमध्ये आपल्या देव्या ज्या आहेत ना त्या आता मॉर्निंग, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आज आपल्या कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. काल किती मजा मस्ती केली, पाऊस किती पडत होता, त्या पावसात किती ना आपली पब्लिक नाच होती ना, ती तुम्ही बघितलेली. आणि आजचा दुसरा दिवस आहे, तर आज या कार्यक्रमात काय बघायला भेटतं ना ते आपण बघणारच आहोत. आणि आपला कार्यक्रम 3 दिवस आहे, तर उद्या मूर्तीची स्थापना वगैरे होणार आहे. कुठे जाऊ नका, उद्याची व्हिडिओ पण बघा. आणि चला मग आता कार्यक्रम काय आहे ना तो बघूया. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. तर हे बघा, सकाळपासून लवकरच आपली अशी म्हणजे सजावट केलेली आहे. काल आपण रांगोळी काढलेली बघा, काल रांगोळी होती, आज फुलांचा डेकोरेशन केलेलं आहे. आणि इकडं बघा या साईडला इकडच्या बाजूला तुम्ही पण होतं ना, भाऊ होतं फुला लावायला. आता आतमध्ये जाऊ आपण आणि या पूजेची थोडी माहिती दादांकडून घेऊ. कशी सजावट केलेली आहे बघा. म्हणजे अजून बरीच पूजा बाकी आहे म्हणजे आपली. आता सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. आणि इकडं बघा दारकशीला कशी मस्त अशी फुलं लावली आणि आतमध्ये मस्त डेकोरेशन वगैरे बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही कसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ती रांगोळी जी आहे ना ती काल काढलेली आहे, ती पुसली वगैरे नाही आपण. आणि हे बघा असं. तर दादांकडून थोडी माहिती घेऊया आपण आता. आपला हा कार्यक्रम आता चालू होणार आहे, तर कार्यक्रमाची माहिती सांगा जराशी.
पहिला म्हणजे आज पोशाख पूर्ण विधीसाठी हा केलेला आहे.
हां,
उद्याचा पोशाख वेगळा असणार आहे. आज आम्ही सर्वांनी मस्त छान असं पारंपरिक पोशाख केले आणि पूजेची माहिती.
अरे वा, तिकडे ताई पण आहे आणि बहीण भाऊ आहेत चौघे पण.
आम्ही सर्व बहीण भावंड आलोय.
हां, आणि आपल्याला दादा माहिती देणार आहेत आता. चला दादांकडून माहिती घेऊया, चला आतमध्ये.
आतमध्ये आपण आधी दर्शन घेते.
चला आपण आतमध्ये आलोय आणि फुलदाणी बघा किती मस्त आहे. तर सर्व इथं बसलेले आहेत आणि दादांकडून आपण ना पूजेची सर्व माहिती घेणार आहोत आता. म्हणजे कशी पूजा होईल आणि कसा आपला म्हणजे हा कार्यक्रम होणार आहे ना, तो यांच्याकडून आपण माहिती काढून घेऊया. दादा, कसा होणार हा कार्यक्रम?
नमस्कार. आपल्या केरू मातेची आज सकाळी धान्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी आम्ही आज हा परिधान वस्त्र साधन केलेला आहे.
वस्त्र.
त्यासाठी आम्ही आज सकाळीच मंदिरात आता प्रथम गणरायाचं दर्शन घेणार आणि आमच्या गावदेवीचं दर्शन घेणार आहोत. आणि त्याच्या पुढे तदनंतर 7:30 वाजता धान्यदिवसाची विधी चालू होणार. धान्यदिवसामध्ये आपल्या देवीच्या मूर्ती सोडल्या जातील. त्याच्यानंतर आपल्या धान्य देवींचा अभिषेक होईल. त्याच्यानंतर आपल्या मूर्तींना धान्यदिवस मध्ये धान्य आणि फुलामध्ये निद्रावस्थेमध्ये ठेवले जातील. आणि सर्वांनी या आणि या विधीचा, या पारंपरिक धार्मिक सोहळ्याचा आनंद घ्या आणि सर्वांनी या.
तर याच्यानंतर संध्याकाळपर्यंत कोणते कार्यक्रम होणार आहेत आपल्या इथं?
संध्याकाळी मध्ये आपल्या वडघरचं आपलं भजन आहे. त्याच्यानंतर परत उद्या सकाळी स्थापनेची पूजा होणार.
स्थापना वगैरे झाली तर तुम्ही या दर्शनाला.
या या दर्शनाला नक्की या.
चला. इकडे दादा बसलेले. दादा, तुम्ही काय सांगाल?
खरंच आमच्या घरात वास्तुदेवतेची पूजा झाली, देवीचे बी हे विधी होणार आहे, तर सर्वांनी कार्यक्रमाला या आणि आईचा आशीर्वाद घ्या, तीर्थप्रसादाचा
आईचा आशीर्वाद घ्या. लाभ घ्या. चला, तर सगळी बसलेले आहेत आणि आपण आता पूजेला सुरुवात करणार आहोत. चला.
या सर.
या.
आयफोनला टक्कर देणार आलेले.
जरा हे प्रॉब्लेम आहे, पण जाऊ दे भैया, ऍडजस्ट करू. सगळे भाचे आहेत माझे.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां कुटुंबानां क्षेम परिवाराणां स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी.
त्या विधीमध्ये गाठ मारायला सांगितली.
खिशात चामड्याची वस्तू, पाकीट वगैरे असेल तर काढून ठेवा.
विषय गोड लागले मला, यामुळे असे घात आपुला, यामुळे असे घात आपुला, कळूनिया असे देवा भ्रांती जाईना, कळूनिया असे देवा भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना.
यथामती यथाज्ञानेन उपचार द्रव्य सहायेन सकल कर्म अहम आचरिष्ये. परत नमस्कार करा, मनामध्ये गणपती ध्यान करा.
हे गाईस, तर तुम्ही बघू शकता बसलेले आहेत आणि थोड्या वेळाने उठणार आहे.
डाव्या हातामध्ये अक्षरांची वाटी घ्यायची. समोर ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत दुसऱ्या चौरंगावरती तिकडे देवीचं पूजन करायचं, कुलदेवतेचं पूजन. लक्षात, देवांचं आवाहन केल्याशिवाय आपण कुठलंही कार्य परिपूर्ण करू शकत नाही. तर गणपती पूजन केलं, आता देवीचं पूजन करायचं. ठीक आहे.
आई बसलेले बघा, सगळी बसलेले आहेत आणि इकडे यांचा थोडासा
अर्धी व्हिडिओ मी काढले, कशी काढली ती बघा.
जरा चुकी झाली असेल, कारण असली ब्लॉगर तर ती आहे.
हा, मी नव्हती म्हणून हिने शूट केलेली सकाळची व्हिडिओ, म्हणजे 7 वाजता ना ग, 7 वाजल्यापासून कार्यक्रम चालू होता.
कार्यक्रम पूर्ण दिसण्यासाठी मी थोडा प्रयत्न केलाय. तर बघा तुम्हाला कसं वाटते. विधी खूप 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 मस्त झालेली आहे विधी.
चला आता यांचा फोटो शूट करूया जरा ना दादा.
हो हो.
अजून कार्यक्रम आहे ना? अजून कार्यक्रम बाकी आहे ना आपला?
अजून उद्याचा पूर्ण दिवस कार्यक्रम आहे. सकाळी देवीची प्राण प्रतिष्ठा होणार आहे आणि संध्याकाळी सत्यनारायणाची महापूजा आहे. प्रसादाला सर्वांनी यायचं.
हा चला. पूर्ण फलांमध्ये आपल्या देव्या ज्या आहेत ना त्या आता विश्राम करायला पण म्हणजे ठेवलेल्या आहेत. आता उद्या स्थापना होणार आहे मूर्त्यांची. पण बघू शकता तुम्ही फलं वगैरे किती आहेत. सकाळी कार्यक्रम कसा झाला तो बघितलेलाच आहे, पण मस्त असा म्हणजे केलेला आहे आपण. बघा ही पूजा वगैरे झाली आजची आणि असा विश्रांती घेतील आता देव्या, म्हणजे उद्या स्थापना होईल. तर या मंदिरात आपल्याला स्थापना करायची आहे. एक मूर्ती राजस्थानवरून आणलेली मूर्ती इथं आपल्याला स्थापित करायची आहे आणि आपल्या घरच्या ज्या देव्या आहेत ना त्या या मंदिरात करायच्या आहेत. तर मस्त मंदिराची सजावट वगैरे केलेली आहे.
शिक्षकस्तार्क्षोरिष्टनेमिः सुतिनो बृहस्पतिर्दधातु टका देवाः आयन्तु गुरुदापतसकरा यातु धानापयन्तो विष्णुं देवजं रक्षस्व भूमो प्रादेशिकं कुर्यात्. यथावकाशकाले हवनकाले अग्निप्रतिष्ठापनं च करिष्ये. नमस्तशूलपाषाणं
श्रीकाशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
श्रीकाशिकापुराधिनाथ
कालभैरवं भजे.
कालभैरवाय नमः. नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. उत्तरेला हनुमंताला नमस्कार करा. मनोजवं
तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां
वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं शरणं उडाला उडाला
श्रीरामदूतां प्रपद्ये. कपितो उडाला समुद्र उलटो लंकेश गेला. लंकेश
जाऊनी चमत्कार केला. नमस्कार माझा तया मारुतीला. विशन्तभूतले नागा लोकपालाच्च सर्वदा अस्मिन् तिष्ठन्तु वायुर्बलङ्करा सदा. विशन्तभूतले नागा लोकपालाच्च सर्वदा अस्मिन् तिष्ठन्तु वायुर्बलङ्करा सदा. विशन्तभूतले नागा लोकपालाच्च सर्वदा आयुर्बलंकरा सदा. शंखुदेवताभ्यो नमः. पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः संपूज्य. बघा आता इकडे 4 अगरबत्त्या लावलेल्या आहेत. बघा चौथा चौरंग याचं पूजन आपण करत आहोत बरं का.
घेऊन जा.
चला चालू करू. सगळ्यांनी ओम नमः शिवाय असा जप मनातल्या मनामध्ये करायचा आहे. बसले सगळे मंडळी बरं का. इथे आपल्याला आता आपले मुख्य देवता जे आहेत त्यांचा अभिषेक करायचा आहे.
जलाधिवासः.
वास्तू ठेवलाय.
हो हो.
चला ओम नमः शिवाय म्हणा सगळ्यांनी. सगळ्या देवांवरती पाणी वाहत राहा. आहे का नवनाथ? तो तांब्या जो ठेवलेला आहे बांगड्या ठेवून आहे बघा बघ इथे. तो याला ठेवणं जरुरी आहे का? आहे का जरुरी? अभिषेकाची आवश्यकता नाही. नंतर परत आहे मग मधोमध ठेव, एकदम सेंटरला. मग एकदम सेंटरला ठेवतो. महत्वाची ती गोष्ट एकदम सेंटरला ठेव. इंद्राय नमः इंद्र, सूर्याय नमः सूर्य, सत्याय नमः सत्य, वृषाय नमः वृष, अनंतरिक्षाय नमः अंतरिक्षाय, वायवे नमः वायो, पूष्णे नमः पूष्णे, वितथाय नमः वितथाय, ग्रहक्षताय नमः ग्रहक्षताय. पादोसेह भवत् पुनः ततो व्योमक्रामन्ताशनाचरे अर्घ्यस्नानं समर्पयामि.
अभि
सह शुद्धोदकस्नान शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि.
यं समर्पयामि.
मया पंचामृत स्नान.
स्नानं पूर्वज्योतिर्भ्यो जातो नमो रुद्राय ब्राह्मये.
लेडीज नाही, लेडीज नाही, फक्त जेंट्स, फक्त जेंट्सने वाहायचे.
ध्यायेत् ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि.
वा अक्षरा सगळ्यांवरती अक्षरा वाहून घ्या. आहे, काळजी करू नका. वेळेवर ठेवू.
दादा
चला ताई, चला मूर्त्या घ्या.
हा तात्याने घेऊ दे तात्याना.
तुम्ही अजून दोघ जण घ्या सोबत या.
दुर्गा माते की.
हा, धरून ठेवा तो, त्यांचा वजन असेल ना.
हर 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 हर.
चला बाबा, पंचामृत आलं का तिकडनं?
छान हो, मस्त.
आता कसं व्यवस्थित वाटतंय बघा.
फोटोशूट.
हो. चला या इकडे बाबा, ते वाहू नका. चला गंधर्व चालू करा. या. तांब्यामध्ये पाणी घ्या नवनाथ. चला सगळ्या देवांवर पाणी वा, थोडं थोडं वा.
सगळ्या देवांवर पाणी. एतावानस्य महिमातो जायावस्य पूर्वः पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. आवाहितदेवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं स्नानीयं समर्पयामि, पंचामृतस्नानं स्वाहा.
लांब लांब डायरेक्ट पाणी.
अर्घ्यस्नानं त्रिपादूर्ध्व उदेत्पुरुषः पादोसेहा भवत् पुनः ततो हि त्वं यक्रामत्साशरानशने अपि। ते सुवर्गं समर्पयामि. धामन्ते विश्वं भुवनमसि श्रुतमन्तः समुद्रे रतन्तरायुधि अपामनीके मधुमन्तन्त ऊर्मिं. अर्घ्यस्नानं समर्पयामि. अर्घ्यस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. पृथक् पृथक् पञ्चामृतस्नानं. शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि.
त्याच्या तांब्यातलं पाणी वा सगळ्यावर.
रुद्राक्ष हरि ओम. ओम नमस्ते रुद्रमनौतुषवे नमः. नमस्ते सुधनने बाहुभ्यां
पण मी मांडणी वगैरे दाखवलेली, पण आज जरा वेगळ्या प्रकारे मांडणी केलेली आहे बघा. म्हणजे भरपूर असा म्हणजे फुलांचा आणि याचा साड्यांच्या ओट्या वगैरे आहेत. अजून भरपूर अशा म्हणजे हे मांडणी वगैरे बघा तुम्ही, मांडणी मस्त अशी मांडणी केलेली आहे. पूजा वगैरे झालेली आहे आपली. आणि बघू शकता तुम्ही पाहुणे मंडळी बसलेले आहे बघा. काय खातो वेफर? ऐ बघतोय वरती.
इकडे बघ.
नाही.
चहा घेता मग चहा झाला.
हा, दादाला जाम आवड आहे बाबा.
अरे जा, राहू दे, घेतली ना.
गेला तो पण बघा हे करतो. टाटा, Bye bye.
ऐक. असं ऐक.
हा नाही, तुम्ही काजू हे करायला घेतलाय ना.
काय पाहिजे? काय पाहिजे? हार सोन्याचा.
अजून काय पाहिजे बाहेर?
मीनाक्षी.
सातारे नगरात
कोल्हापूर जिल्ह्यात सातारे नगरात.
पहिलं तनग खंडोबात, पहिलं तनग खंडोबात,
पहिलं
खंडाले घाटात, गये खंडाले घाटात,
खंडाले घाटात गये खंडाले घाटात.
गणगण नगारा वाजत, गणगण नगारा वाजत,
गणगण नगारा वाजत, गणगण नगारा वाजत.
झिलमिल पाऊस परत, झिलमिल पाऊस परत,
झिलमिल पाऊस पडत, झिलमिल पाऊस पडत.
कानू बोलाया लागली, कानू बोलाया लागली,
भानू बोलाया लागली, भानू बोलाया लागली.
कोणाय पापी ग चंडालू, कोणाय पापी ग चंडालू,
कोणाय पापी ग चंडालू, कोणाय पापी ग चंडालू.
सरसर मादार पदरू, सरसर मादार पदरू,
सरसर मादार पदरू, सरसर मादार पदरू.
बानूला गोऱ्या बसविली, बानूला गोऱ्या बसविली,
बानूला गोऱ्यावर बसलेली, बानूला गोऱ्यावर बसलेली.
एक बाई चाबूक चमकविला, एक बाई चाबूक चमकविला,
एक बाई चाबूक चमकविला, एक बाई चाबूक चमकविला.
गोरा करी पटाराला, गोरा करी पटाराला,
गोरा करी पटाराला, गोरा करी पटाराला.
लगीन बानूचा लागत, बानूचा लागत,
लगीन बानूचा लागत, लगीन बानूचा लागत.
वाघ्या मुरल्या नाचती, वाघ्या मुरल्या
वाघ्या
तू नाही नाचत?
पेरूचे पेरूचे झाडाखाली, झाडाखाली ग, पेरूचे पेरूचे झाडाखाली,
पेरूचे पेरूचे झाडाखाली.
बंधू माझा
दारू गाली ग बंधू माझा, बंधू माझा दारू गाली.
बंधू माझा, बंधू माझा दारू गाली, दारू गाली गो बंधू माझा, बंधू माझा दारू गाली.
हे बंधू माझा, बंधू माझा दारू गाली, दारू गाली ग बंधू माझा, बंधू माझा दारू गाली.
बंधू माझा, बंधू माझा दारू गाली, दारू गाली गो बंधू माझा, बंधू माझा दारू गाली.
पकडीला पकडीला शिपायानी ग, पकडीला पकडीला शिपायानी.
पकडीला पकडीला शिपायानी, शिपायानी गो पकडीला पकडीला शिपायानी.
ए पकडीला पकडीला शिपायानी, शिपायानी ग पकडीला पकडीला शिपायानी.
पकडीला पकडीला शिपायानी, शिपायानी गो पकडीला पकडीला शिपायानी.
ए पेरूचे पेरूचे झाडाखाली, झाडाखाली ग पेरूचे पेरूचे झाडाखाली.
पेरूचे पेरूचे झाडाखाली, झाडाखाली गो पेरूचे पेरूचे झाडाखाली.
ए बंधू माझा, बंधू माझा दारू घाली, दारू घाली ग बंधू माझा, बंधू माझा दारू घाली.
बंधू माझा, बंधू माझा दारू गाली हो, दारू गाली गो बंधू माझा, बंधू माझा दारू गाली.
ए कोण मेला कोण मेला सारी करी, सारी करी ग कोण मेला कोण मेला सारी करी.
कोण मेला कोण मेला सारी करी, सारी करी गो कोण मेला कोण मेला सारी करी.
बंदवाला ग पकडीला पकडीला बंदवाला.
पकडीला पकडीला बंदवाला हो, बंदवाला ओ पकडीला पकडीला बंदवाला.
ए झाडाखाली, झाडाखाली ग पेरूचे पेरूचे झाडाखाली.
पेरूचे पेरूचे झाडाखाली हो, झाडाखाली हो पेरूचे पेरूचे झाडाखाली. जय मल्हार, जय मल्हार.
पार्वती पदे, पार्वती पदे. एरगोड एरगोड.
चला मस्त या आता डान्स संपन्न झालेला आहे. कसं वाटला सगळ्यांना? आता बघितल्यावर मज्जा येणार आहे. चला मस्त. तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम? गाणी मस्त बोललात तुम्ही. अचानक डायरेक्ट माईक दिला म्हणून थोडासा जरा हे झाला इकडे तिकडे. परत ऐकू यांच्या घरी जाऊ आपण.
त्यांच्या घरी भेट द्यायला कारण तिथे एवढा बघण्यासारखं आहे ना त्यांच्या घरी, सगळं पारंपरिक बघण्यासारखं आहे.
हा, यांच्या घरी जाऊ.
छान एकदम.
जाऊ आपण एक दिवशी.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अजून म्हणजे संध्याकाळी भजनाचा वगैरे कार्यक्रम आहे, पण आपण आता चाललोय घरी, तर त्याच्यामुळे आपल्याला काय पुढचा सीन वगैरे काय व्हिडिओ जे असेल ना तिथं दाखवता येणार नाही. तर आपण उद्या भेटू. म्हणजे आता उद्याचा लास्ट दिवस आहे, उद्या मूर्तीची स्थापना होणार आहे, तर उद्या आपल्याला बघायला भेटेलच कार्यक्रम. आणि कुठे जाऊ नका, आपली उद्याची व्हिडिओ पण बघा, म्हणजे उद्या काय कार्यक्रम आहे तो पण पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि आजची व्हिडिओ जर आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.